मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा क्षणाची गाथा सांगणार आहे, ज्या क्षणाने स्वराज्याचा इतिहास कायमचा बदलला. ही गोष्ट आहे केवळ शौर्याची नाही, तर अचाट बुद्धिमत्तेची आणि दूरदृष्टीच्या नेतृत्वाची. ती वेळ होती सोळाशे एकोणसाठ सालची. विजापूरच्या आदिलशाही दरबारात एकच खळबळ माजली होती. एक अवघा तीस वर्षांचा तरुण शिवाजी नावाचा राजा त्यांच्या साम्राज्याचे किल्ले एकामागून एक जिंकत होता. तेव्हा बडी बेगमने एका अजस्त्र गर्विष्ठ सरदाराला बोलावले. त्याचे नाव होते अफजल खान. खान उभा राहिला, छाती फुगवून म्हणाला, बेगम साहेब, फिकीर नसावी, तो शिवाजी माझ्यासमोर काय टिकणार? जिवंत असो वा मुर्दा, मी त्याला घेऊन येतो. असं म्हणून त्याने बारा हजार सैन्याची फौज, हत्ती, तोफा घेऊन महाराष्ट्राच्या दिशेने कूच केले. वाटेत त्याने तुळजापूर आणि पंढरपूर येथील मंदिरांची नासधूस करून आपला क्रूरपणा दाखवला. महाराजांना हे सर्व माहीत होते. त्यांना कळून चुकलं होतं की हा खान सरळ लढाई करणार नाही, तो दगाबाज आहे. पण महाराज घाबरले नाहीत. त्यांनी ठरवलं, आपण त्याला उघड्या मैदानात नव्हे, तर याच जावळीच्या घनदाट आपल्या परिचयाच्या जंगलात गाठायचं. खान वाईपर्यंत पोहोचला. महाराजांनी आपले वकील पंतोजी गोपीनाथ यांना खानाकडे पाठवले. त्यांना सांगितले, खानसाहेब, महाराज घाबरले आहेत. ते प्रतापगडाच्या खाली येऊ शकत नाहीत. तुम्ही मोठे आहात, वडिलांसारखे आहात. आपणच प्रतापगडाच्या पायथ्याशी यावे. अति आत्मविश्वास आणि घमेंड असलेल्या खानाला वाटले, ससा जाळ्यात फसला आहे आणि त्याने प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीसाठी एका भव्य शामियाण्याची म्हणजे तंबूची तयारी केली. आता येतो तो इतिहासातील सर्वात निर्णायक क्षण. तारीख होती दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. भेटीचे नियम ठरले, दोघांसोबत प्रत्येकी एक अंगरक्षक आणि कोणतीही शस्त्रे न बाळगणे. पण शिवाजी महाराजांना खानाच्या कपटाची पूर्ण कल्पना होती. महाराज शामियान्यात गेले. त्यांनी वरून राजेशाही अंगरखा घातला होता, पण आतमध्ये पोलादी चिलखत म्हणजे चेनमेल होते. डाव्या हाताच्या पंजावर त्यांनी त्यांचे गुप्त हत्यार वाघनखे लपवून ठेवले होते आणि उजव्या बाहीत बिचवा म्हणजे डॅगर लपवून ठेवला होता. त्यांच्यासोबत फक्त त्यांचा विश्वासू अंगरक्षक होता, जीवा महाला. अफजल खान समोर आला. तो अति उंच, धिप्पाड, समारे सहा साडेसहा फूट उंचीचा. त्याने महाराजांना पाहिले आणि तुच्छतेने हसला. आओ शिवाजी आओ, गले मिलते हैं. खान महाराजांना आलिंगन देण्यासाठी जवळ ओढतो, पण त्या कपटी खानाने आलिंगन देतानाच महाराजांना आपल्या काखेत दाबून धरलं आणि अंगरख्याखाली लपवलेला बिचवा काढून महाराजांच्या पाठीत खुपसवला. पण महाराजांची तयारी होती. चिलखतामुळे फक्त अंगरखा फाटला, महाराजांना साधा ओरखडाही आला नाही. महाराज गरजले, खान, दगा तुझा आहे. क्षणाचाही विलंब न लावता महाराजांनी डाव्या हातातील वाघनखे बाहेर काढली आणि ती खानाच्या पोटात इतक्या त्वेषाने खुपसावली की खानाचा कोथळा बाहेर आला. त्याचवेळी उजवा बाहीतील बिचवा त्यांनी खानाच्या कुशीत खुपसावला.
खान वेदनेने ओरडला, "दगा, दगा, सय्यद बंडा!" खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा लगेच धावत आला आणि त्याने महाराजांच्या डोक्यावर तलवारीचा वार केला. तो वार महाराजांच्या शिरस्त्राणावर आदळला, पण त्याच क्षणी महाराजांचा अंगरक्षक जीवा महाला विजेसारखा बंडावर तुटून पडला आणि एकाच वाराने त्याने सय्यद बंडाचा हात तोडून त्याला ठार केले. यावेळी एका क्षणासाठीही जर जीवा महाला चुकला असता तर इतिहास बदलला असता. म्हणूनच आजवर लोक म्हणतात, होता जीवा म्हणून वाचला शिवा. महाराज बाहेर येताच त्यांनी तोफेचा आवाज केला आणि तोफेचा आवाज होताच जावळीच्या जंगलात दबा धरून बसलेल्या मावळ्यांनी जय भवानी, जय शिवाजीचा गजर करत खानाच्या गाफील सैन्यावर गनिमी काव्याने म्हणजे गुरिला वॉरफेअरने हल्ला केला. खानाच्या मोठ्या सैन्याची मोठी दाणादाण झाली आणि मराठा सैन्याचा अभूतपूर्व विजय झाला. मित्रांनो, या घटनेने केवळ अफजल खानाचा वध झाला नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव संपूर्ण हिंदुस्थानात एका पराक्रमी, बुद्धिवान आणि यशस्वी राजा म्हणून गाजले. या विजयाने स्वराज्याच्या निर्मितीच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा दूर झाला आणि मराठा साम्राज्याचा पाया अधिक मजबूत झाला. ही होती प्रतापगडावर झालेल्या अफजलखान वधाची सत्यकथा. काय अद्भुत बुद्धी आणि पराक्रम होता महाराजांचा!